आणि या ठिकाणी पब्लिक पाहू शकता, सकाळपासून पब्लिक येत आहे मित्रांनो. सकाळचे नऊ वाजले आहेत, पहाटे सहा पासून माणसे या ठिकाणी येत आहेत. आणि या ठिकाणी अमोल गायकवाड या ठिकाणी बसलेले आहेत आणि या ठिकाणी चिकू पण आहेत. या ठिकाणी गावातील तंडे पांडे जे काय गाव आहेत सर्व या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सुनील पवार हे राळेगावहून आलेले आहेत. केव्हा भेटली न्यूज हे तळ फुटलेली? आताच भेटली, आताच भेटल्या भेटल्या या ठिकाणी आहेत. या ठिकाणी खंडू वाघमारे पण आहेत, चड्डी घालून आलेले आहेत. खंडू वाघमारे हे भारत पोलीस अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी त्याला न्यूज भेटल्या भेटल्या ते बी पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर काय सांगू शकता, हे शेतकऱ्याची किती हानी झालेली आहे? खूप हानी झालेली आहे. त्याला कोण जबाबदार आहे?
प्रशासन म्हणजे अं, तडजोड काहीतरी केली पाहिजे होती पहिली, पण आता
दोन चार वर्षापासून हे सांगत आहेत म्हण की या ठिकाणी तळ फुटण्याची शक्यता आहे, या ठिकाणी तळ फुटण्याची शक्यता आहे.
सांगत शेतकरी सांगत होते, पण प्रशासन याच्यात काय दखल घेतली नाही, त्यामुळं याला प्रशासन जबाबदार असं.
हा, या ठिकाणी वारंवार सांगून देखील शेवटी तळफुटी झालीच आणि कित्येक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो, अजून पण किती वेग आहे या पाण्याचा. आणि हे जे तळ बनलं होतं मित्रांनो, ते पाहू शकता किती माती आहे या ठिकाणी. कित्येक तर माती तळ बनण्यासाठी टाकलेली होती मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो भारत पोलीस अकॅडमीचे अजून पण काही विद्यार्थी या ठिकाणी आले. या ठिकाणी बालाजी गोकुंडे, रघुवीर मुसळे, अमोल गायकवाड आणि खंडू वाघमारे या ठिकाणी आहेत. हा, झोपेतून उठण्याच्या अगोदर ही खबर लागलेली आहे मित्रांनो. आज रनिंग केली का नाही? मग रनिंग मारली का नाही आज? स्विमिंग केली या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो फक्त शेतकऱ्याचंच नुकसान नाही तर मासेमार भोयांचं पण नुकसान झालेलं आहे.
मासा एवढा.
या ठिकाणी कित्येक पिल्ले टाकले होते, या ठिकाणी पिल्ले वाहून गेलेले आहेत. तर या गोष्टीबद्दल काय म्हणू इच्छिता मामा तुम्ही? सगळे वाहून गेलं का? गेल्या वर्षी किती टाकला होता माल? आमदा किती टाकला होता माल? चाळीस हजार? चाळीस हजार पिल्ले टाकले होते. चाळीस हजार ते चाळीस हजार पिल्ले वाहून गेले असतील आता. या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी भोयांचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी भोई समाजाचे गोविंद भाऊ या ठिकाणी आहेत. गोविंद भाऊ, मासेमारीची किती नुकसान झालं आहे तुमचं?
लाखो रुपयाचं नुकसान झालं.
किती टाकले होते डबे तळ्यामध्ये?
बघा, तीनशे डबा होता.
तीनशे डबा होता का? साधारणतः किती माल होता त्याच्यामध्ये?
एक आता कितीतरी भलते माल, आता ते काय सांगता येत नाही गणता माशाची.
बर बर बर.
ठीक आहे.
तर हे दुःखद घटना आहे तुमच्या तुमच्यासाठी देखील.
सोसायटीचे नुकसान आहे, सोसायटीचे नुकसान आहे, नुकसान भरपाई मिळण्यात यावं सोसायटीकडून.
आ सोसायटीचे नुकसान आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, या ठिकाणी तळ पाहणी करण्यासाठी बाळू वाघमारे उतरलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता की त्यांना चलता देखील येत नाहीये. एक माणूस त्याला धरण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी बाळू वाघमारे हसत आहेत. त्यांच्याच मागे दीपक वाघमारे पण येण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते पण सफल होतील येण्यामध्ये. या ठिकाणी अतुल पण आहेत, ते पण आलेले आहेत या ठिकाणी. हे काय नुकसान झालेलं आहे बाळू वाघमारे सर, सांगू शकता तुम्ही दोन गोष्टी याबद्दल? शेती होती ना तुमची,
होती हो सर, गेली आता.
सगळी गेली का?
हा चढी गेली हो पाटील.
ठीक. या ठिकाणी मित्रांनो येण्यासाठी चिखलामध्ये पूर्णपणे या ठिकाणी माणूस गेला होता. सूत्राच्या खबरून हे लक्षात येत आहे की ते मालू वाघमारे आहेत. त्या ठिकाणी माधव वाघमारे आणि राजू जोंधळे देखील आहेत. इकून या इकून या, हे आहे प्रवेशद्वार. तळफुटीचं एक प्रकारे दुःख आहे आणि गावातील काही तरुण मंडळी या ठिकाणी ह्या नदीचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी फोटोशूट होत आहे. हा जो आहे मित्रांनो हा पूर्ण शेताचा पट्टा आहे. तुम्हाला एक देखील इथं सोयाबीनाचं झाड दिसणार नाही, सगळंच्या सगळं वाहून गेलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी कसं झालंय, येताना काय अडचण झाली? तुम्ही तिथं अटकला होता?
होता बाबा, खड्डा होता.
आ खड्डा होता का? ठीक आहे ठीक आहे. या ठिकाणी राजू जोंधळे येण्याचा प्रयत्न करत आहेत. निश्चितपणे त्यांनी कॅरी बॅग मध्ये खेकडा पकडलेला आहे, हे ठामपणे सांगू शकतो मी. या ठिकाणी पाहू शकता तिकडे सेल्फी चालू आहे.
तर किती नुकसान झालेलं आहे तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचं.
गावकरी येतच आहेत, एक झाले की एक, एक झाले. या ठिकाणी कंटिन्यू चारही बाजून या ठिकाणी ह्या तळ्याची पाहणी करण्यासाठी गावकरी येत आहेत. या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी जात आहेत शेताला, ते पण व्हिडिओ कॉलद्वारे तळ कशा प्रकारे फुटलं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी हे किती मोठा बोगदा पडलेला आहे मित्रांनो. हे मित्रांनो मूळ पाहू शकता किती मोठी मूळ आहे या ठिकाणी. हे दोन तीन झाडाचे आहे या ठिकाणी मूळ. आणि या ठिकाणी आमचे आमच्या गावचे आदर्श व्यक्तिमत्व या ठिकाणी आशिष दादा कांबळी पण पाहणी करण्यासाठी आलेले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आकाश बुकटे पण आलेले आहे या ठिकाणी. काय म्हणता आकाश बुकटे?
काय म्हणायचं, काही म्हणणं नाही. लोकांची शेतं वाहून गेली, भेटलीच लोकांची.
अवश्य भेटले पाहिजे, जास्त प्रमाणात भेटले पाहिजे, कारण की फक्त पिकच वाहून गेलेलं नाही या ठिकाणी मित्रांनो, की पूर्णपणे शेत वाहून गेलेलं आहे. पूर्णपणे काळी माती होती, ही काळी माती देखील वाहून गेलेली आहे. तर जास्तीत जास्त निधी मिळावा त्या शेतकऱ्यांना मी अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक जण व्हिडिओ कॉल आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे, कारण की माळेगावाच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा गोष्ट घडलेली आहे मित्रांनो की फुलमळ्याचं तळ फुटलेलं आहे. मित्रांनो, हे फुलमळ्याचे तळ यासाठी म्हणलं जातं की हा ज्या तळ्याखालचा मळा आहे तो फुलमळा आहे, सतत हिरवगार परिसर असतो हा खालचा, त्यामुळे ह्या तळ्याला फुलमळ्याचं तळ म्हटलं जातं. आणि हे फुलमळ्याचं तळ इतकं मोठं या ठिकाणी फुटलेलं आहे. आणि या ठिकाणी माशा पकडण्याच्या तडजोडीमध्ये संगम वाघमारे या ठिकाणी दगडावर दगड रचत आहेत, जेणेकरून माशा अडतील आणि माशा पकडण्यासाठी त्यांना छोटीशी मदत होईल या दगडाद्वारे. वेल डन संगम वाघमारे. मित्रांनो, या ठिकाणी एक शेतकरी भेटलेले आहेत जे तळ्याखालची त्यांची जमीन होती, भाऊसाहेब वाघमारे. तर काय काय टाकलं होतं शेतामध्ये?
सोयाबीन पीक होतं.
सोयाबीन पीक होतं. किती एकर होतं की तुमचं?
माझं पावणे दोन एकर होतं.
ठीक आहे
बाजी आणि शेत शेकडो एकर शेती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, वाहून गेलेलं आहे पीक.
ठीक आहे. या ठिकाणी वारंवार माहिती देऊन देखील या ठिकाणी प्रशासनाने दखल घेतली नाही असं ऐकलं आहे मी, तरी गोष्ट खरी आहे का?
हो, बरोबर आहे. आम्ही स्वतः सर्व शेतकऱ्यांनी जवळजवळ जे वीस एकवीसमध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस पण असंच इथून पाळूमधून पाणी वाहत होतं, झिरपा वाहत होता.
हम्म हम्म. हां हां
ते आम्ही प्रशासनाला सर्व कळवलं होतं, सर्व विभागांना कळवलं होतं.
हां हां
त्यांनी येऊन पाहून पण गेले होते, पण त्याच्यावर त्यांनी काही कारवाई वगैरे केली नाही.
हां.
म्हणून आज ही परिस्थिती आहे.
बरं ती बरं, ते जर दिवसा तळ फुटलं असतं तर किती शेतकऱ्याची हानी झाली असती?
भरपूर भरपूर या ठिकाणी जनावर मनुष्याची भरपूर हानी झाली.
हम्म? या ठिकाणी मुखेड तालुक्यामध्ये जनावरांना जनावर वाहून गेलीत, माणसांना माणसं वाहून गेलीत, चार पाच माणसाचा मृत्यू देखील झालेला आहे. त्याच जर प्रकारची परिस्थिती आज या माळेगाव ठिकाणी झाली असती तर किती दुःखद घटना असते आज माळेगाव नगरीमध्ये.
बरोबर आहे. पहाट पहाटे चार वाजता असल्यामुळं जनावर वगैरे कोणी सोडलं नव्हतं, शेतकरी शेताने नव्हते.
हां,
प पहाटे चार वाजता झाल्यामुळं जीवितहानी वगैरे काय झाली नाही, पण पिकाची आणि शेतीची शेकडो एकर जमिनीचे नुकसान या ठिकाणी झाले.
झाली नाही. सुमारे हे तळ कधी बांधण्यात आलं होतं,
हे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये तळं अडवण्यात आलं होतं. तेव्हापासून आम्ही जेव्हा हे तळं झालं त्यापासून त्यापासून दहा पंधरा वर्षापासून आम्ही ते पाठपुरावा करीत होतो.
अडवण्यात आलं होतं?
आमचे वडील असो, सर्व शेतकरी इथले असो, तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करीत होतो की या ठिकाणी शेत लिकेज होते तळं म्हणून, पण प्रशासनाने याकडे दखल घेतली नाही.
हां. हां,
शेवटी जे व्हायचं झालं ते झालंच शेवटी.
ठीक आहे. या ठिकाणी गावातले काही प्रतिष्ठित नागरिक म्हणत होते की या तळ्याची पाहणी करण्यासाठी प्रतापरावजी चिखलीकर येणार आहेत, निश्चित ते शेतकऱ्यांची मदत करतील पाहणी करून, असे बोलत होते.
त्यांच्याशी त्यांच्याशी साहेबांशी संपर्क साधला होता. साहेबांना सर्व माहिती कळवलेली आहे.
हां,
असं असं इथलं आता शेती हजारो एकर जमिनीचं नुकसान झालेलं आहे कळवलेलं आहे.
नुकसान झालेलं आहे.
त्यांनी सर्व प्रशासनाला पण आदेश दिलेले आहेत.
हां,
ते पण स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी करणार आहेत आजच्या तारखेला.
ठीक आहे. म्हणजे शेवटी आमदाराकडे एक आशेचं किरण आहे शेतकऱ्यांचं आणि ते निश्चितच.
बिलकुल बिलकुल. या ठिकाणी आम्ही सर्व उद्ध्वस्त झालेलो आहोत.
हां
आमचं पूर्ण जे शेती होती उत्पन्न अवलंबून होतो आम्ही सर्व या ठिकाणी आता उद्ध्वस्त झालेलो आहोत.
हां,
काय आमदार साहेब, प्रशासन काय, प्रशासनावर काय दबाव आहे, काय मदत.
ठीक आहे. धन्यवाद वाघमारे साहेब माहिती दिल्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, दोन दिवसाच्या आजची पाण्यामुळं हे जे तळ फुटलेलं आहे आणि फुटून जे हे शेत शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या पाण्यामुळं, तर ह्या शेतकऱ्यांना अवश्य न्याय मिळावा, त्यांना एक व्यवस्थित निधी सरकारकडून मिळावा अशी मी अपेक्षा करतो.